श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बघा लवकरच गणपती येत आहे आणि त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहा आणि मग पुढे चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गौरीसुद्धा येतात, तर मग गौरी कशा आणायच्या आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आवाहन कसं करायचं आहे, किती वाजता करायचं आहे, शुभ मुहूर्त काय आहे, ज्येष्ठा गौरीचं पूजन कसं करायचं आहे आणि विसर्जन कधीपर्यंत करायचं आहे, त्याचबरोबर नैवेद्य काय केला जातो, काय करायचं आहे, ही सर्व माहिती जी आहे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन केलं जातं, महाप्रसादसुद्धा केला जातो आणि काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जनसुद्धा केलं जातं. यंदाच्या वर्षी म्हणजे ज्येष्ठा गौरी पूजा शुभ मुहूर्त दोन हजार चोवीस काय आहे, तर ज्येष्ठा गौरींचं आवाहन जे आहे ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून चारपर्यंत कधीही करता येईल. दहा सप्टेंबर रोजी दिवसभरामध्ये आठ वाजून चार वाजेपर्यंत कधीही करता येईल. आणि अकरा सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचं पूजन करायचं आहे. बारा सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचं विसर्जन करायचं आहे. हे विसर्जन रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आपल्याला करता येईल. काही प्रदेशामध्ये गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणामध्ये गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्यसुद्धा केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकुम समारंभासाठी सुद्धा बोलवलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि यातील बहुतेक संस्कृती ही पाच हजार वर्ष जुन्या आहेत. गौरीच्या पूजेची पद्धत आणि परंपरा सर्वांकडे वेगवेगळी आहे. काही कुटुंबांमध्ये गौरीचा मुखवटा आहे, तर काही पारंपरिकपणे जलाशयातून पाच, सात किंवा अकरा खडे वा दगड घेऊन त्यांना गौरी स्वरूप मानून पूजा करतात. काही ठिकाणी पाच भांडी उतार असून त्यावर गौरी मुखवटे लावले जातात. तर काही घरांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा, डाळी इत्यादी धान्याचा ढीग साचून झाकलेले असतात. तर गौरीची चित्रे किंवा मग पत्रके देखील उपलब्ध आहेत, ज्यांची मनोभावे सुद्धा पूजा केली जाते. हे पूजन करणाऱ्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरींचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंडसुद्धा मांडली जाते. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा मग कागदावर श्री गौरीचं चित्र काढून, काही ठिकाणी नदीकाठचे लहान दगड आणून हे पूजन केलं जातं. आता काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे किंवा मग तेरड्याची रोपे जे असतात तर ती एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटासुद्धा चढवतात. गौरी पूजनाचा जो पहिला दिवस आहे, परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरामध्ये घेऊन येतात त्यांचे पाय दूध आणि कोमट पाण्याने धुतले जातात आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढलं जातं. घराच्या द्वारापासून लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवतात आणि अगदी देवघर जिथपर्यंत आहे किंवा गौरींना जिथपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे, जिथे ठेवायचं आहे आपल्या घरामध्ये, जिथे त्यांची स्थापना करायची आहे तिथपर्यंत घेऊन जातात. गौरींचे मुखवटे तिथे जाऊन सजवले जातात. काही जण ते गव्हामध्ये ठेवतात तर काही जण तांदळामध्ये. ज्याच्याकडे जशी प्रथा असेल तसे ते मुखवटे जे आहे ते सजवले जातात. घरामध्ये येत असताना शंख वाजवून गौरींचं घरामध्ये आगमन केलं जातं. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी असं म्हणत गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांचं संपूर्ण घरामध्ये मिरवत घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा आणि इतर गोष्टी दाखवण्याची प्रथा असते. मग देवघरासमोर लक्ष्मीचं आगमन करून घरामध्ये ऐश्वर नांदो आणि वैभव निर्माण होवो, सुखसमृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवतात. गौर सजवल्यानंतर शुभ मुहूर्तात गौरी बसवितात. गौरी पूजन दुसरा दिवस असतो आणि दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं महापूजन होतं. या दिवशी पानफुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार, चाफ्याची फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा केली जाते आणि महानैवेद्यसुद्धा दाखविला जातो. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. गौरींना वेगवेगळे फळे अर्पण केली जातात आणि धान्यांच्या राशी लावल्या जातात. अनेक ठिकाणी आपल्या परंपरेनुसार नैवेद्याचा फुलोरा तयार केला जातो. माहेरवाशीण ज्येष्ठा गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वाने तसेच फराळाचे पदार्थसुद्धा करतात. पुरणाची सोळा सोळा दिव्यांनी आरतीसुद्धा केली जाते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्यासुद्धा खेळल्या जातात. घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केलं जातं. तिसरा जो दिवस येतो तो असतो विसर्जनाचा. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रात गौरीची खीर कानवल्यांचा नैवेद्य दाखवून विसर्जन केलं जातं. या दिवशी कापसाचे गाठ बांधतात. या दिवशी सकाळी पोवत्याच्या किंवा सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी गौरी या तिसऱ्या दिवशी गौरींच्या म्हणजेच महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचं आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचं विसर्जन केलं जातं. धातूच्या किंवा कायम स्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचं विसर्जन करत नाही. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यानंतर परत येताना थोडी वाळी वाळू घरी घेऊन येतात. ती सर्व घरभर आणि परसातल्या झाडांवर टाकतात. त्या योगे घरात समृद्धी नांदते आणि झाडाझुडपांचं कीटकांपासून संरक्षण होतं अशी समजूत आहे. यंदाच्या वर्षी सकाळी नऊ वाजल्यापासून तर दुपारी दोन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरीचं विसर्जन जे आहे ते करायचं आहे. जेव्हा ज्येष्ठा गौरी आपल्या घरी येतात तेव्हा खूप साऱ्या सेवा केल्या जातात. त्यापैकीच तुम्ही एक मंत्र जो आहे तो कंटिन्युअसली या मंत्राचा जप करायचा आहे. महालक्ष्मी नमोस्तुते, महागौरी नमोस्तुते, गृहे गृहे निवासिनी ज्येष्ठा गौरी नमोस्तुते. हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त पठण करा. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला कुणीही सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि मह माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.